महाराष्ट्राचं राजकारण गेल्या काही महिन्यांपासून एका नव्या वळणावर आलं आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन भाऊ ज्यांच्यात गेल्या अनेक वर्षांपासून संवादही नव्हता, ते आता पुन्हा राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याच्या चर्चेत आहेत. आता तुम्ही म्हणाल, एकत्र तर आले आहेत, अजून काय बाकी आहे? म्हणून मी राजकीयदृष्ट्या शब्द वापरला, कारण कौटुंबिक पातळीवर अख्ख्या दिवाळीत माध्यमांवर, सोशल मीडियावर केवळ ठाकरे घराण्याचेच फटाके फुटले. अगदी मनसेच्या दिवाळी महोत्सवापासून ते भाऊबीजेपर्यंत ठाकरे बंधूंची दिवाळी चर्चेत होती. दुसरीकडे काँग्रेस मात्र या समीकरणामुळे अस्वस्थ झाली आहे. उद्धव ठाकरे मनसेला जवळ आणण्याचा प्रयत्न करत असताना काँग्रेस मात्र एक पाऊल मागं घेताना दिसत आहे. एका बाजूला उद्धव राज यांच्या एकीची चर्चा रंगते आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसचं धोरण संशयात टाकणार आहे. त्यांनी पूर्णपणे महाविकास आघाडीत मनसेला सामील न करण्याचा पवित्रा घेतलाय. म्हणूनच प्रश्न असा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जवळ येत असताना काँग्रेस एवढी सावध का आहे? काँग्रेसला का नको मनसे? आणि या तिन्ही पक्षांमधील नातं महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणावर कोणता परिणाम करू शकतं, हे सगळं सविस्तर जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता TyachKayMaharashtra. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधू हा शब्दच एकेकाळी मर्यादा वाटत होती. दोघांमध्ये वर्षानुवर्ष अंतर होतं, आरोप प्रत्यारोपांचा खेळ चालू होता. पण अलीकडच्या काही महिन्यात दोघांमध्ये संवाद पुन्हा सुरू झाला. कधी भेट, कधी सार्वजनिक कार्यक्रमात एकत्र उपस्थिती आणि कधी कौतुकाचे सूर. या सगळ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे बंधूंची एकी हा विषय चर्चेत आला. उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीनं पाहिलं तर हा राजकीय निर्णय आहे. शिवसेनेचं नाव आणि चिन्ह गमावल्यानंतर उद्धव ठाकरेंना नव्या ओळखीची गरज आहे. त्यांच्या गटाला भावनिक आधार देणारे मतदार आहेत, पण मैदानात लढताना संघटन कमी आहे. राज ठाकरे यांचं मनसेचं जाळं हे मर्यादित असलं तरी त्यांची ओळख अजूनही मराठी अस्मितेचा नेता अशीच आहे. उद्धव ठाकरे यांना वाटतं, जर मनसेसोबत हातमिळवणी झाली तर मुंबई आणि ठाण्यात मराठी मत पुन्हा एकत्र येऊ शकतं. पण इथंच काँग्रेसचं अडखळतं. काँग्रेसला ही जवळीक धोकादायक वाटते, कारण मनसेचा भूतकाळ अजूनही त्यांना गिळता येत नाही. राज ठाकरे यांच्या भोंग्याच्या आंदोलनाची, उत्तर भारतीयांविरोधातील वक्तव्यांची आठवण ही अजूनही काँग्रेसच्या मतदारांमध्ये जिवंत आहे. काँग्रेसकडे मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदारांची मोठी फळी आहे आणि मनसेसोबतचं समीकरण त्यांच्या विरोधात जाऊ शकतं. हाच काँग्रेसचा मुख्य धोका आहे. राज ठाकरे यांचा हिंदुत्वावर ठाम आग्रह आणि त्यांची थेट आक्रमक बोलण्याची शैली ही काँग्रेसच्या सेक्युलर प्रतिमेशी विसंगत ठरते. उद्धव ठाकरे हे आता संतुलित हिंदुत्व दाखवतात, सावरकरांवर प्रेम व्यक्त करतानाच संविधानिक मूल्यांची चर्चा करतात. पण राज ठाकरे यांचा सूर थेट आणि भिडणार आहे. काँग्रेसला वाटतं, जर उद्धव आणि राज एकत्र आले तर महाविकास आघाडीचं सेक्युलर संतुलन कोसळेल. राष्ट्रवादी काँग्रेसचा दृष्टिकोन इथं वेगळा आहे. SharadPawar यांना नेहमीच राजकीय गणितं विरोधकांची गटबाजी तोडणं या पद्धतीनं पाहिली आहे. त्यांना वाटतं, राज ठाकरे आघाडीत आले तर प्रचारात रंगत येईल, भाजप विरोधी मतं एकत्र होईल आणि स्थानिक निवडणुकीत नवा चेहरा मिळेल. म्हणूनच राष्ट्रवादी या समीकरणाकडे सकारात्मक दृष्टीनं पाहते. काँग्रेस मात्र अडखळते. त्यांना भीती आहे की मनसेसोबतचं समीकरण हे केवळ महाराष्ट्रापुरतं न राहता राष्ट्रीय परिणाम घडवेल. बिहार आणि उत्तर प्रदेशातील मतदार काँग्रेसकडे संशयाने पाहतील. काँग्रेसला हिंदी विरोधी ठरवण्याची संधी प्रतिस्पर्धी पक्षांमध्ये मिळेल.
आणि त्यामुळं उत्तर भारतातील काँग्रेसचं नुकसान होईल. याशिवाय काँग्रेसला राज ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवायला संकोच वाटतो. राज ठाकरेंनी अनेकदा भूमिकांमध्ये पलटी घेतली आहे. कधी भाजप विरोधात स्टिंग व्हिडिओ करत महाविकास आघाडीला फायदा करून दिला आणि काही वर्षांनी मशिदीवरील भोंग्याचा मुद्दा घेऊन पुन्हा आघाडीला अडचणीत आणलं. त्यामुळं काँग्रेसचं म्हणणं आहे की राज ठाकरे यांचं राजकारण प्रेडिक्टेबल नाही आणि त्यांच्या विरोधात दीर्घकालीन भरोसा ठेवणं कठीण आहे. मात्र उद्धव ठाकरे यांचं समीकरण इथं वेगळं आहे. त्यांचं लक्ष स्पष्ट आहे. मुंबईत शिवसेनेचा पाया पुन्हा मजबूत करायचा आहे. शिंदे गट सत्तेत आहे, त्यांच्याकडे चिन्ह आणि साधनं आहेत, पण उद्धव ठाकरे यांच्याकडे भावनिक जोडीचा करिश्मा आहे. राज ठाकरे यांच्यासोबत आघाडी झाली तर मराठी मत पुन्हा एकदा एकत्र येण्याची शक्यता निर्माण होते आणि याच कारणामुळे उद्धव ठाकरे हे समीकरण पुढे नेण्यास उत्सुक आहेत. राज ठाकरे यांच्या भाषणशैलीमुळे आणि त्यांच्या मराठी ओळखीमुळे त्यांची उपस्थिती निवडणुकीत प्रचाराचं केंद्र ठरू शकते. म्हणूनच पवार आणि ठाकरे दोघांनाही त्यांची गरज वाटते. पण काँग्रेस मात्र अजूनही थांबा आणि पहा या धोरणावर आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या समीकरणासाठी निर्णायक ठरणार आहेत. जर काँग्रेसनं स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला तर विरोधी मतांचं विभाजन होईल आणि भाजपला थेट फायदा मिळेल. आणि जर त्यांनी ठाकरे बंधूंसोबत युती केली तर त्यांना आपला पारंपरिक मतदार गमावण्याचा धोका आहे. या दोन्ही पर्यायांमध्ये काँग्रेससाठी संकटच जास्त दिसतंय. या सगळ्या परिस्थितीत राज ठाकरे यांनी कसा निर्णय घेतला यावरही राजकीय गणित ठरणार आहे. त्यांचं राजकारण जरी प्रादेशिक असलं तरी त्याचा आवाज नेहमीच राज्यभर आणि राष्ट्रीय स्तरावर पोहोचतो. म्हणूनच पुढच्या काही महिन्यात महाराष्ट्रातील राजकारणात नवे रंग दिसणार हे नक्की. तर सध्या चित्र असं आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येण्याचा प्रयत्न करतात. राष्ट्रवादी या समीकरणाला ग्रीन सिग्नल देते आणि काँग्रेस मात्र सावध अंतर ठेवतो. काँग्रेसचे नवे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलंय की महाविकास आघाडीत मनसे नको. बरं, निवडणूक आयोगाविरोधातील सगळ्या मुद्द्यांमध्ये ते राज ठाकरेंच्या मांडीला मांडी लावून बसत आहेत, मात्र आघाडीला तयार नाहीत. ही सावधगिरी राजकीय आहे, पण परिणाम खूप मोठा होऊ शकतो. मग पाहायचं असं आहे की काँग्रेस शेवटी या समीकरणात सामील होणार का, की ठाकरे बंधूंची जोडी या वेळेस खरोखरच राजकारण बदलणार? उत्तर येत्या काही दिवसात मिळेलच. पण इतकं मात्र नक्की की महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध सर्व या नव्या अध्यायात प्रवेश करत आहे. तुम्हाला काय वाटतं, शेवटी काँग्रेसही माघार घेऊन राज ठाकरेंसाठी तयार होईल का, की स्वबळाचा नारा देतील? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.